तीन एकरमध्ये असलेले महाराष्ट्रातील सर्वात मोठे वडाचे झाड.
मग ते बहीण भावंड ते वाघा संग तो बा पैलवान लढून वर जाईल आणि ती बहीण त्या भावाला पाणी भाकर घेऊन येईल.
हा.
मग ती बहीण तो भाऊ संपला. मग ती बहिणीनं काशाची कळशी तिच्या मस्तकात घालून गेली, बहीण संपली. मग.
साधारण हा अडीच तीन एकर मध्ये येतो.
अडीच तीन एकर मध्ये या वडाच्या झाडाचा विस्तार आहे. जय शिवराय मंडळींनो, तर स्वागत आहे तुमचं एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण आलेलो आहोत महाराष्ट्रातील सर्वात मोठं वडाचं झाड असलेलं ठिकाण म्हणजेच पेमगिरी, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी. तर हे वडाचं झाड संपूर्ण तीन एकर परिसरामध्ये पसरलेलं आपल्याला पाहायला भेटतं आणि ह्या वडाच्या झाडाच्या खोडामध्ये एक प्राचीन मंदिर देखील आहे. त्या मंदिराची पण एक आख्यायिका सांगितली जाते. ही आख्यायिका आणि ह्या वडाच्या झाडाची संपूर्ण माहिती आपल्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तर अजूनही तुम्ही आमचा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मंडळींनो, जाऊया आपण हे वडाचं झाड कसं आहे हे पाहण्यासाठी. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत तुम्ही आमच्यासोबत असेच राहा. आजही या वडाच्या झाडाची फांदी किंवा पाने जर कोणी तोडली तर देव त्यांना अद्दल घडवतो, अशी श्रद्धा संपूर्ण गावामध्ये आणि परिसरामध्ये पाळली जाते. म्हणूनच या झाडाचे काही नुकसान झाले नाही आणि हा वटवृक्ष दिवसेंदिवस वाढत गेला आणि त्याचे रूपांतर महाराष्ट्रातील सर्वात मोठा महाकाय वटवृक्ष म्हणून झाले आणि या वडाचा विस्तार संपूर्ण तीन एकरवरती पसरला गेला. तर मित्रांनो, ह्या महावटवृक्षाचं हे पाहू शकता तुम्ही, हे मेन खोड आहे आणि याच खोडाला ज्या फांद्या फुटल्या आणि त्या फांद्यांना ज्या पारुंब्या खाली आल्या त्या जमिनीमध्ये रोवल्या गेल्या. अशा पद्धतीने ह्या मेन खोडाचा भरपूर असा विस्तार होऊन हे झाड तीन एकर मध्ये विस्तारलं गेलं, म्हणून हे महाराष्ट्रातील सर्वात मोठं वडाचं झाड असं म्हटलं जातं. तुम्ही पाहू शकता की संपूर्ण तीन एकराचा जो परिसर आहे तो या फांद्यांना फुटलेल्या पारंब्यांनी खाली व्याप्त केलेला आहे आणि पारंब्याला पारंब्या आणि फांद्या फुटून असं हे वडाचं झाड तीन एकरामध्ये पसरलेलं आहे. सध्या तरी हे महाराष्ट्रातील एक नंबरचं मोठं वडाचं झाड म्हणून यातला म्हटलं जातं. तर मित्रांनो, आपल्याला ह्या वडाच्या झाडाखाली श्रीकृष्ण जटगुले हे दादा भेटलेले आहेत. तर यांना या वडाच्या झाडाविषयी आपण माहिती विचारूया. तर दादा, या वडाच्या झाडाविषयी काय माहिती सांगाल तुम्ही आम्हाला?
वडाची माहिती अशी आहे, हे सर्व जुनं खोड आहे आणि ह्या खोडापासूनच या झाडाचा पूर्ण विस्तार झालेला आहे.
हां. हां.
तर ते आता चार पाचशे वर्षाचं झाड झाल्यामुळं त्या फांद्या ज्या होत्या त्या जुनाट झाल्या, त्या खाली पडून आल्या.
हां. हां.
पण हे सर्व एकाच झाडाचा विस्तार आहे हा.
तर किती मोठा विस्तार आहे तरी, किती जागेत विस्तार आहे? आम्ही ऐकलं पाच एकर मध्ये विस्तार आहे.
साधारण हा अडीच तीन एकर मध्ये येतो.
अडीच तीन एकर मध्ये या वडाच्या झाडाचा विस्तार आहे. भिल्ल आणि रामोशी लोकांनी याला आपले देवस्थान म्हणून याची पूजा अर्चा चालू केली. परिणामी या ठिकाणी या मूर्तीचे मंदिरात रूपांतर झाले. मंदिराच्या बाहेर ठेवल्या गेलेल्या या दगडी मूर्ती म्हणजे जाकमत बाबाच्या घरातील लोकांच्या ह्या मूर्ती आहेत.
तर या ठिकाणी आपल्याला एक देवस्थान पाहायला भेटते. तर ह्या देवस्थानची सेवा करणारी लक्ष्मीबाई चव्हाण ह्या मावशी आपल्याला भेटलेल्या आहेत. तर ह्या मावशीकडून आपण ह्या देवस्थानविषयी माहिती विचारणार आहे. तर मावशी, आम्हाला या देवस्थानविषयी माहिती सांगा.
सकाळीच पैलवान उठला, दूध प्याला, दूध प्याला, बकऱ्या सोडल्या, चारी चारी दगडापर्यंत गेला. दगडा खालून वाघ निघाला. वाघानं त्याची बकरी धरली. तो घरी गेला. घरी गेला, म्हणला, आई माझी बकरी वाघानं धरली. आई म्हणली, मेल्या तू एवढा पैलवान असून तुला वाघ नाही आवरला. मग आई मग आईला सांगून येत होता तर वाघ तिची बकरी खात होता. जसा घराकून आला तशी वाघाच्या डोक्यात कुऱ्हाड टाकली. मग त्या दगडापासून ते लढत लढत ते इथपर्यंत आले. पेमगिरीचा बाजार होता. लोक बाजारात चालले होते. म्हणला, माझ्या बहिणीला चोखंडभर भाकर आणि तांब्याभर पाणी आणायला सांगा. बहीण गावातून घेऊन येऊस तर फक्त भावाची धुकधुकी उडत होती. वाघ संपला, कुत्रा संपला, बकऱ्या संपल्या. मग त्या बहिणीना खाली कळशी टेकवली, भावाच्या तोंडात पाणी ओतलं, भावाचं पाणी खाली पडलं. त्या बहिणीना तशीच काशाची कळशी होती तशीच मस्तकात घालून घेतली. बहीणही गेली. मग हे रामोशी लोकांनी पाच जीव त्यांची समाधी इथं दिली. इथं दिली, वड लावला, उन्हाळ्याचा पाणी घालून जगावला, त्यांना सावली केली. त्या बाईची कळशी, त्या भाऊची कुऱ्हाड वडाच्या खोडात. इथं जिजाबाई आली, इथं इथं गरका घातला, इडून गडो गेली, गडावरून रातोरात शिवनेरीला गेली. शिवाजी महाराजचा जन्म शिवनेरीला झाला. इथं एक दोन धन्याची मालकी, एका धन्यानं काय केलं, आडकी त्यांना पारुंब्या कट केल्या. तो धनी आठच दिवसामध्ये ह्या देवाना घराच्या बाहेर काढला. हे रामोशी लोक याची जत्रा वेळोवर भरित्यात. रामोशा लोकांचा देव आहे तो, रामोशी लोकच करतात. मग आम्हीच त्याची, आमचा देव आहे, आम्ही सेवा त्याची करतो. हा.
तर मावशी, हा कोणता देव आहे सांगा ना.
जाकनाथ, जाकनाथ बाबा.
हा का?
हा, जाकनाथ बाबा. त्याचं नाव जाखूनाथ होतं म्हणून तो जाकनाथ बाबा आहे. मग त्या बहिणीचं नाव जाखूबाई.
हा हा हा
हां.
हा
मग ते बहीण भावंड ते वाघासंग तो बा पैलवान लढून वरा जाईल आणि ती बहीण त्या भावाला पाणी भाकर घेऊन येईल.
हा हा
मग ती बहीण तो भाऊ संपला. मग ती बहिणीनं काशाची कळशी तिच्या मस्तकात घालून घेतली. बहीण संपली. मग इकडे पाच जीवांची संबंधी रामोशी लोकांनी इथं दिली.
हम्म हा
वड लावला, उन्हाळ्याचा पाणी घालून जगावला, त्यांना सावली केली. मग तिची कळशी त्याची कुऱ्हाड या वडाच्या खोडात. इथं जिजाबाई आली, इथं घरका घातला, इकडून गडो गेली, गडावरून रातोरात शिवनेरीला गेली. शिवाजी महाराजचा जन्म शिवनेरीला झाला. शिवाजी महाराजच्या जन्माच्या लय आधीचा वड हा.
हम्म आणि बाहेर जे आहेत ह्या मूर्त्या?
हे हे बाहेर म्हणतो तो शेवट कडाचा देवाचा आजोबा आहे. हे त्याचे चुलते काके हे शेतात होते, त्याचा तो इथं बसावला.
हा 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 हा
मग ते इथं आले, मग तिथे त्याच्याजवळ आणून बसवले.
म्हणजे हे देवाचेच घरातले लोक आहेत सगळे.
हा, देवाच्या घरातले लोक.
बर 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 हा हा चालेल, ठीक.
हा, देवाच्या घरातले लोक. तो देव काडाचा देवाचा आजोबा आहे. हा.
तर हे होतं पेमगिरी गावातील तीन एकर मधील सर्वात मोठा वटवृक्ष. तर मित्रांनो, तुम्हाला हा आमचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये आम्हाला नक्कीच सांगा. तर लवकरच भेटूया आपण अशाच एखाद्या नवीन ठिकाणी. तोपर्यंत आपल्या सर्वांना जय हिंद, जय शिवराय.